नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. माधुरी दीक्षित एकेकाळची धकधक गर्ल. माधुरी दीक्षितने त्यांना 25 वर्षापूर्वी माधुरी दीक्षित हिने अनेकांचं दिल तोडलं, म्हणजे लग्न केलं आणि ती अमेरिकेतल्या तरुणासोबत निघून गेली, डॉक्टर श्रीराम नेने. आता तिच्या लग्नाला 25 वर्ष झाली आहेत, 2 मुलं आहेत तिला. जिच्या सौंदर्यावर, जिच्या हास्यावर लोक वेडे व्हायचे, ती माधुरी आता 57 वर्षांची आहे, 2 मुलं आहेत. सध्या चर्चा आहे तिची नाही, तिच्या नवऱ्याची, डॉक्टर श्रीराम नेने, कार्डियाक सर्जन. हे कुटुंब लग्नानंतर अमेरिकेला गेलं, तिकडेच सेटल झालं, पण अलीकडे ते भारतात परतलं आहे, त्यालाही बरेच वर्ष आली. तर सध्या माधुरी दीक्षितचा नवरा चर्चेत यासाठी आहे, त्याने आपलं 18 किलो वजन कमी केलं आहे, 18 किलो वजन आणि 16% बॉडी फॅट कमी केलं आहे. त्याने एका मुलाखतीत हे रहस्य उद्घाटन केलं आहे, रहस्य उद्घाटन, आणि त्याची जोरदार चर्चा आहे. त्याने या एका मुलाखतीत सांगितलं की बाबा नेहमीच्या मेडिकल चेकअपमध्ये म्हणजे त्यांच्या स्वतःच्या गडबड लक्षात आली की बाबा बीपी वाढलाय, शुगर वाढली वगैरे वगैरे. जे सामान्य माणूस जो आपण मेडिकल चेकअप करतो त्यात ते लक्षात येते, तेच माधुरी दीक्षितच्या नवऱ्याच्या मेडिकल चेकअपमध्ये त्यांना स्वतः लक्षात आलं. त्यांच्या मित्रांनी ते लक्षात आणून दिलं की बाबा हे कसं चालेल.
त्यानंतर माधुरी दीक्षितच्या नवऱ्याने मी स्वतः म्हणतात की मी नॉनव्हेज सोडलं, मांसाहार सोडला, दारू सोडली, ड्रिंक सोडलं. हे सत्याचे प्रयोग मी डॉक्टर म्हणून त्यांनी स्वतःवरच केले आणि त्याचे चांगले रिझल्ट त्यांना मिळाले. ते म्हणतात माझे वडील जे आहेत, त्यांचे वडील तेही डायबिटीज पेशंट होते, म्हणजे 55 वर्षे त्यांना डायबिटीज होता. डॉक्टरांनी आपल्या वडिलांवर प्रयोग केला, सारी औषध त्यांची बंद केली आणि नॉर्मल लाईफ सुरू ठेवलं आणि त्यांना चांगले रिझल्ट मिळाले. म्हणजे त्यांचे वडील आज 86 वर्षांचे आहेत आणि तब्येत चांगली आहे. तोच प्रयोग त्यांनी स्वतःवर केला, दारू बंद केली, वजन कमी, नॉनव्हेज बंद केलं. म्हणजे लाईफस्टाईल जे डिसिजेस म्हणतो आपण, म्हणजे जीवनशैलीचे आजार, साधं जगलं पाहिजे, साधं राहणीमान असलं पाहिजे असं सारेच म्हणतात, पण ते जगणं, तसलं जगणं अवघड जाते. त्यामुळेच मग आयुष्याची गाडी थोडी गडबडते. तर डॉक्टर माधुरीचा नवरा म्हणजे डॉक्टर श्रीराम नेने यांच्या मुलाखतीचा निष्कर्ष म्हणजे सार तुम्हाला घ्यायचं असेल तर एकच आपण घेऊ शकतो की साधं जगा, साध्या साध्या जीवनशैलीत आरोग्याचं रहस्य आहे. हे रहस्य माधुरीच्या नवऱ्याला त्यांनी स्वतःवर प्रयोग केले. जसं गांधीजींनी सत्याचे प्रयोग केले, वेगवेगळे प्रयोग केले, तसं यांनी स्वतःवर प्रयोग केले. तर त्यांना लक्षात आलं की हे बीपी वगैरे अलीकडे जे बीपी शुगर वगैरे अलीकडे जे वेगवेगळे आजार चर्चेत प्रत्येकाला अनुभवाला येतात, नशिबी येतात प्रत्येकाच्या, ते तुम्ही साधं व्यवस्थित वागाल तर ते सर्व प्रॉब्लेम दूर होऊ शकतात. डॉक्टर म्हणतात की बॉस, डॉक्टर म्हणजे आहे डॉक्टर श्रीराम नेने, माधुरीचा नवरा म्हणतो की सर्व चुकीच्या गोष्टी बंद केल्या, आणि रिझल्ट मिळाला मला. 16% बॉडी फॅट कमी झालं, 18 किलो वजन कमी झालं. हे 9-10 महिन्याची कमाई आहे. तुम्हीही प्रयोग करू शकता, अर्थात डॉक्टरांच्या सल्ल्याने. सांगा आपले अनुभव. नमस्कार.